अति पावसामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावून जाणे ही आपली जबाबदारी बाळासाहेब यांचे आवाहन महाराष्ट्र राज्य सचिव संघटनेच्या उपाध्यक्षपदी जयवंत पाटील यांची निवड झाली आणि यासाठी नुकतेच मिर शहर येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होणमोरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आणि या प्रसंगी सोसायटीचे सर्व सचिव उपस्थित होते आणि याप्रसंगी बोलताना बाळासाहेब होनमोरे म्हणाले की सचिव हा सोसायटीचा आत्मा है। कि दाव साथी आहे कित्येकदा कर्जासाठी याद्या वेळेत घेतल्या जात नाहीत घातल्या जात नाहीत म्हणून तक्रारी आमच्याकडे आल्या आहेत यावेळी सचिव काम करत नाही अशा तक्रारी असतात मात्र आम्ही प्रथम सचिवांना विश्वासात घेऊन नेमकं काय कारण आहे जाणून घेतो कित्येक सचिवांना तीन चार पाच सोसायटी हाताळाव्या लागतात त्यांची काय अवस्था होते हे मी पा चांगलेच जाणून आहे आपल्या भागामध्ये विविध पिके असल्याने हा गोंधळ उडतो सचिव संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून निवड झालेले जयवंत पाटील हे काम आणि संघटन चांगल्या पद्धतीने करू शकतात महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्याचं नाव करतील हे चांगली पद चांगल्या कामासाठी वापरतील सचिवांच्या अडचणी सोडवतील याची मला खात्री आहे असं वक्तव्य त्यांनी केले चालू वर्षी अतिपावसामुळे द्राक्ष बागेची शेतकरी आर्थिक अडचणी सापडला आहे द्राक्षाला पीक येईल का नाही याची शंका आहे इतर पिके अति पावसानं वाया गेली आहेत सोसायटीचं घेतलेलं कर्ज कसं फेडायचं या चिंतेत शेतकरी आहे आणि यावेळी बोलत असताना मला राजकारण करायचं नाही पण आपल्याला एखादा प्रतिनिधी मुंबईमध्ये जर आपल्यातला गेलाच तर मी तुमचा प्रतिनिधी म्हणून काम करेन मी आमदार झालो तर प्रत्येक सचिवाला आपण आमदार झालो असं वाटलं पाहिजे असं ते म्हणाले सचिव संघटनेच्या वतीनं दिवाळीला दोन पगार बक्षीस मिळावा अशी जिल्हा बँकेकडे मागणी करण्यात आली आणि यावेळी उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य सचिव संघटना जयवंत पाटील व्हाईस चेअरमॅन सचिव पतसंस्था सांगली भगवान मोहिते जनरल सचिव सांगली जिल्हा सचिव संघटना सर्जेराव मोरे सांगली जिल्हा बँकेचे तालुका विभागीय अधिकारी सुनील तांदळे सहाय्यक सचिव मिरज तालुका देखरेख संघ बाबराव माने कुंभार यांच्यासह सर्व सोसायटी सचिव अन्य मान्यवर उपस्थित होते पहिल्यांदा अरती पाऊस झाला त्याच्यामध्ये थोडेसेच बागा वाटल्या आता लोक रुपये शेतकऱ्यांनी कर्ज घेतले आणि ते कर्ज आता कसं फेडायचं जयंत पाटील साहेब ही खूप मोठी अडचण आता शेतकऱ्यांच्या पण असणार आहे आणि आता आमचा बँकेचा कसं तर लागणार आहे की वसुली करा वसुली करा पहिल्यांदाय लोकसभा आणि विधानसभेचे इलेक्शन या मार्चच्या अगोदर काहीतरी निर्णय होईल आणि सूट मिळेल नाही कर्ज माफी मिळेल काय ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी पैसे भरले नाही त्याच्यानंतर आता अडचण झाली द्राक्षबागेच्या अजून छापल्या प्रमाणात आमच्या निरोध तालुक्यामध्ये द्राक्षला आहे पश्चिम भागात रोडसे उशीर आहे पण पश्चिम भागामध्ये सुद्धा मुळ्या कुजव्यासारखा रोग आलेला आहे मुळ्या म्हणजे वाड्या झाल्या मुळ्या फुटल्या आणि त्याच्यामुळे उसाचे भराव कसे वाढ झाले नाही उतारा किती मिळाला नाही माहीत नाही तेव्हा सोसायटीचे आहे तर मी निश्चितपणानं प्रयत्न करणार आहे की आपल्याला जरा डिसेंबर पासूनच दवाधुळे करता येईल काय करता येईल का तो विषय महत्वाचा असणार जर आपल्याला दिवाळी पासूनच घराधुळे करता आली मी तर ते सुद्धा करायला तुम्हाला मी अधिकृत पण ऑलॉपेशन मिळवून घ्यायची व्यवस्था करू अधिकृत तुम्हाला सांगलं जाईल की असं असं करा कारण त्यामध्ये कायदे तोटा होणार नाही सोसायट तोटा नाही झाला तर फायदा आपल्या शेतकऱ्याच होणार आहे आणि ते करणं काय आणि शेतकऱ्यांसाठी तुम्ही काम करत असताना काही कदम वगैरे आहे मला सगळे माहिती सगळ्या सचिवांच्या सगळ्यांचे नाव मला पाहिजे की मला यांच्या साहेब कोण येतात आमचे अडचण आहे असं सांगता कारण मी असा आहे मी तू आहे मी जिल्हा डायरेक्टर म्हणून कधी सकाळी काम करत नाही पत्रकार म्हणून तुम्हाला सांगतो मी हे सोसायटीचे सभासद आणि सचिव आणि जिल्हा बँकेचा मी तू आहे मला काय असेल मला सांग मी आता काय मला असं अडचण आली तर माझे या समोर सुद्धा काय होणार महिला तर माझ्या चार फोट असतात ह्याला काय करा ह्याला काय करा असं असतं चांगले काम करत आहात आणि माझं एक खात्री आहे सांगू शकतो काय प्रस्त आज जिल्हाधिकारी म्हणजे आमदार आणि खासदार साखर कारखाना शूट केलेचे चेअरमन कारखान्याचे चेअरमन आमदार खासदार खालच्या लेवलच्या सचिवांचं काय हाल होतं चार चार पाच पाच वर्षांच्या माझ्या सचिव असतील जिन जिन से जिन से तर काय होतंय विदर्भ ठीक आहे एका काय शेतकऱ्याचे दोन दोन शेतक असते आणि त्यात बाजरी नाहीतर ते घाण नाहीतर फक्त कापूस याच्याशिवाय दुसरं पीक नसतं यांना आधी आधी त्यांचे कोण बाहेर लागतात पण आपल्याकडे आम्ही एक नमुन्याचे पिक आहे अगदी भाजपाला पुरेशी बसून द्राक्षबागात डाळे सफर जनता पानवडे पडलो पानवळामध्ये विदर्भ अशा परिस्थितीमध्ये आमचे शेतकरी आणि सचिव काम करत असताना येणारे अडचणी तर मला माहिती जेव्हा जास्त सोसायट्या जरी असतील सोसायटीमध्ये सुद्धा आहे मधल्या काळामध्ये सचिवांची भरती बंद केली होती संस्था नेत्या खूप पाठपुळा द्या आणि पाठपुळा करून पुन्हा आपल्याला भरती करण्यासाठी भरती द्या पाणी साहेब बिरो रिपोर्ट एस व्ही एन मराठी मुंबई